विदर्भवादी आणि विदर्भाकरता झटण्याचं, संघर्ष करण्याचं व्रत घेऊन बसलेले विदर्भव्रती या सगळ्यांना माझा नमस्कार. प्राध्यापकांनी सांगितल्याप्रमाणे माझी पार्श्वभूमी सांगितलेली आहे, ती कायद्याची पार्श्वभूमी आहे. एक मोठा अन्याय सांगतो तुम्हाला की महाराष्ट्र झाल्यानंतर मूळचं जे नागपूर हायकोर्ट होतं त्या हायकोर्टाचा दर्जा घसरला आणि आम्ही मुंबई हायकोर्टाचं बेंच झालो. आमचं इंडिपेंडंट हायकोर्ट गेलं, स्वतंत्र हायकोर्ट आमचं 1954पासून सुरू झालेलं. हे आमचं दुर्दैव की आम्ही आमचं हायकोर्ट घालवून बसलो. असे अनेक अन्याय विदर्भाच्या वरती झाले. अन्याय म्हटला की विदर्भ शोधा, त्याच्यावरती अन्याय करून मोकळे व्हा, असा कार्यक्रम, एक सूत्री कार्यक्रम मनवला गेला. मग महाराष्ट्र, मग ते सिंचन असो का ते वन असो का ती वीज असो का तो कोळसा असो, काहीही सगळं विदर्भाकडून शोषून घेण्यात आलं होतं. कोळसा, वीज हे सगळं विदर्भाकडून शोषून घेतलं, पण जो विकास व्हायचा झाला तो विकास मात्र पश्चिम महाराष्ट्राचा झाला किंवा मुंबईचा झाला, आमचा झाला नाही. हे शल्य आहे, हे शल्य आहे. आणि हे आम्ही विदर्भाकरता काम करतो म्हणजे आम्ही हे बंद करू, आम्ही ते बंद करू, आम्ही रेल्वे बंद करू, आम्ही ट्रान्सपोर्ट बंद करू, आम्ही हे सगळं बंद करू. हे बंद करण्यापेक्षा आज खरं म्हणजे प्रत्येक माणसाची मनाची कवाडं उघडी करण्याचे दिवस आलेले आहेत. आम्ही हा बंद नाही, मनाची कवाडं उघडी करू, आम्ही मनास्वरांना जागवू. बंद करण्यापेक्षा प्रत्येक घराला जागवू आणि विदर्भवीर तयार करू. असे कित्येक विदर्भवीर झाले. बापूजी अणे झाले, आमचे भाऊ म्हणजे जांबुवंतराव झाले, कितीतरी लोक झाले यांनी आपलं जीवन पणाला लावलं. बापूजींनी तर आपलं जीवन पणाला लावलं आणि भाऊंनी म्हणजे आमच्या जांबुवंतरावांनी तर कैद सोसली, तुरुंगवास सोसला, सगळं सोसलं.
पण त्यांच्या कार्यक्रमाला, त्यांच्या प्रयत्नांना हे यश आलं नाही, हे आपलं केवळ दुर्दैव. जांबवंतराव शेर या वाघ सिंह या याच्यावरती निवडणूक लढायचे आणि त्यावेळेस आम्ही सगळे विदर्भवादी घोषणा द्यायचे, वारे शेर आ गया शेर. आणि खरोखरच जांबवंतराव निवडून आले. तुरुंगवासात असूनही जांबवंतराव निवडून आले. कारण त्यावेळेस ती विदर्भाची सळसळ प्रत्येक माणसाच्या रक्तात ती सळसळ होती, ती वीज होती. आज परिस्थिती अशी झालेली आहे की आम्हाला तरुणांना विदर्भ का हे समजावून सांगावं लागत आहे. आम्ही समजावून सांगण्यात कुठेतरी अयशस्वी झालो, कमी पडलो असं मला वाटतं. म्हणून पुढच्या कार्यक्रमाचं हे आम्हाला उद्दिष्ट हे आहे की विदर्भवाद जागावा, विदर्भातला तरुण पेटून उठावा. पेटून उठण्याकरता जाळपोळ करण्याची आवश्यकता नाही आहे. पेटून उठण्याकरता मन त्याची जागवायची इच्छा आहे. जोपर्यंत त्याचं मन जागत नाही तोपर्यंत तो विदर्भाकरता प्रयत्न करणार नाही. तुम्ही हे करा, हा मुंबईचा, हा पुण्याचा, हा नाशिकचा, म्हणजे गंमत अशी पहा की तुम्ही वाहिन्या, आमच्या प्रसार वाहिन्या पहा. आमच्या प्रसार वाहिन्या विनोदी आहेत. नंदुरबारची रोज बातमी येते पण नागपूरची बातमी येत नाही. गमतीदार आहे. नंदुरबार काय, नाशिक काय, भलत्या भलत्या ज्या गावांचं नाव देखील कोणी ऐकलेलं नाही आहे अशा गावांच्या माहिती बातम्या येतात. पण आमच्या विदर्भातली अमरावती विसरतात, अकोला विसरतात, बुलढाणा विसरतात, नागपूर विसरतात, चंद्रपूर विसरतात, गडचिरोली विसरतात. गडचिरोलीला तर कित्येक वर्ष उपेक्षित जिल्हा म्हणून ट्रीट करण्यात आलं. उपेक्षित, कोणाचं लक्षच नाही. काही काही गडचिरोली नावाचा जिल्हा आहे. हे एक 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 काळ असा होता की जुना चंद्रपूर जिल्हा हा पंजाब स्टेटपेक्षा देखील मोठा होता. त्यावेळीचं पंजाब स्टेट त्यावेळी त्याच्या देखील मोठा होता. नंतर मग त्याचं विभाजन झालं, गडचिरोली झाली, चंद्रपूर वेगळे वेगळे झाले. तरी गडचिरोली जिल्हा प्रचंड मोठा आहे. आंध्र प्रदेशाला लागून आहे, भामरागडला लागून आहे, या सगळ्या तीन तीन स्टेट्सना लागलेले जिल्हे आहेत. मी सोमनूरला गेलो आहे. तुम्ही महाराष्ट्रात उभे असता, तुमच्या एका बाजूला आंध्र प्रदेश असतो, तुमच्या दुसऱ्या बाजूला आणखीन दुसरी स्टेट असते. विदर्भाचं हे वैशिष्ट्य आहे की विदर्भ भौगोलिकदृष्ट्या, नॅचरल रिसोर्सेसच्या दृष्ट्या अतिशय समृद्ध आहे, पण त्याची समृद्धी ही फक्त लुबाडली गेलेली आहे. आणि गंमत अशी, सगळ्यात वर्स्ट म्हणजे सगळ्यात वाईट असं की आम्ही ते होऊ दिलं, आम्ही स्वतःला लुबाडू दिलं, आम्ही स्वतःचा नाश करू दिला. हे बरोबर नाही. हे करण्याचं म्हणजे आंदोलनाची दुसरी दिशा मी वामनला नेहमी सांगतो, वामन आणि मी क्लासमेट्स आहोत. मी नेहमी सांगतो की काय कर तर विदर्भ जागव, विदर्भांची झोपलेली मनं या तरुणांची जागी कर. जर ती तरुणांची मनं जागी झाली तरच विदर्भ वेगळा होईल. वेगळा का विदर्भ का नाही मी म्हणतो, जर विदर्भात सगळी सुबत्ता आहे, विदर्भात पैसा आहे, हे सगळं कोणबत्तूनवाल्यांनी सिद्ध करून दाखवलेलं आहे. डॉक्टर श्रीनिवास अंदेवाल्यांनी आमची आर्थिक स्थिती किती मजबूत आहे हे दाखवलेलं आहे, सोदाहरण दाखवलेलं आहे, उदाहरणं घेऊन दाखवलेली आहे. त्यामुळे वैचारिक पातळीवरती विदर्भ हवा ही भूमिका सगळ्यांनी घ्यायला हवी आणि तीच भूमिका रास्त आहे असं माझं म्हणणं आहे. विदर्भातले शिकलेले, विदर्भातले शेतकरी, विदर्भातले मजूर, विदर्भातले कामकरी यांच्यावरती जर खरोखर यांना न्याय द्यायचा असेल तर वेगळा विदर्भ झालाच पाहिजे. अत्र्यांना कोणी गमतीने विचारलं की अहो तुम्ही संयुक्त महाराष्ट्र झालाच पाहिजे मधला च का वापरता? तेव्हा ते म्हणाले की हे बघा, तुमच्या नावातला जर च काढून टाकला तर तिथे वाहन शिल्लक राहील, चव्हाण. त्याच्यामुळे च हा महत्त्वाचा आहेच. आणि त्याच्यामुळे मी म्हणतो की आपला विदर्भ, आपली विदर्भ मायजू, आपली सरस्वती जिथे नांदली, रुक्मिणी जिथे नांदली, ज्या विदर्भाला प्रचंड इतिहास आहे, ज्या विदर्भाला प्रचंड पार्श्वभूमी आहे. आहे दिव्य त्यांचा भूतकाल, त्यांचा भावी दिव्यकाली असं म्हटलेलं आहे. हे म्हणतो मी. आणि म्हणून मला इथे बोलवून मी एक प्रखर विदर्भवादी आहे, पहिलेपासून होतो, आहे आणि राहणार आहे. त्यामुळे मला इथे बोलवलं आणि माझे विचार ऐकून घेतले, याबद्दल वामनचे, प्रभाकररावांचे, खांदेवाल्यांचे, सगळ्यांचे मी मनपूर्वक आभार मानतो. आणि तुम्ही शांतपणे ऐकून घेतलं. जितका शांतपणा माझं भाषण देण्यात एक दाखवला, तितका शांतपणा चळवळीत मात्र दाखवून कामा नये. चळवळीत मात्र तेवढा शांतपणा चालणार नाही. म्हणून मी माझे दोन शब्द पुरेसे करतो. नमस्कार. जय विदर्भ.